सध्या पंढरपूर येथे धनगर समाज बांधवांना अनुसूचित जमाती ST प्रवर्गातून आरक्षण मिळावे म्हणून सुरू असलेल्या राज्यव्यापी आमरण उपोषणाला अनेक नेते मंडळी, मंत्री, आमदार, खासदार हे भेट देत असतात आणि फक्त पाठिंबा आहे म्हणून सांगून तिथून निघून जात आहेत. मात्र याला अपवाद ठरले आहे ते मोहोळचे विद्यमान आमदार यशवंत तात्या माने. यशवंत तात्या माने यांच्या या कृतीने मात्र उपोषणकर्त्यांना देखील आश्चर्याचा धक्का बसला आहे. आमदार यशवंत तात्या माने यांनी आपल्या लेटरपॅडवरती धनगर समाजाला आरक्षणासाठी पाठिंबा आहे असे जाहीर केल्याने सर्वत्र चर्चेचा विषय बनला आहे.
समाजातील ज्येष्ठ नेते मंडळी आहेत किंवा समाजासाठी काहीतरी आपण करून आपल्या तरुण बांधवांसाठी, मुलांसाठी, मुलींसाठी एक आरक्षण म्हणून एक विकासाच्या प्रवाहामध्ये सामील होण्याच्या दृष्टीने सर्व धनगर समाज बांधवांना घेऊन या ठिकाणी आपण ST प्रवर्ग आरक्षण मिळण्यासाठी या ठिकाणी बसलेले, त्यांचा सातवा दिवस आहे. मी मोहोळ विधानसभा मतदारसंघाचा सदस्य या नात्याने सांगतो आपणाला, तुमच्या समोर बसलेल्या सर्वांच्या आणि व्यासपीठावर सर्वांच्या आणि उपोषण करताना बोलतो की मी माझ्या विधानसभा मतदारसंघातर्फे सदस्य या नात्याने आणि माझ्या माने परिवारातर्फे मी आपल्याला जाहीर पाठिंबा देत आहे. मी आपल्याला एक सांगू इच्छितो, बऱ्याच जणांना माहिती आहे का डिसेंबरच्या 23 मध्ये पावसाळी अधिवेशन दिवस नागपूरला झालं होतं आणि हिवाळी अधिवेशन आणि जुलै महिन्यात पावसाळी अधिवेशन मुंबईला. या ठिकाणी मी स्वतः प्रश्न उपस्थित करून धनगर समाजातील सर्व तरुण बांधवांना विकासाच्या प्रवाहात आणण्यासाठी ST
त्यांचे आभार आहेत, पण मी विशेष आभार या ठिकाणी मानेल की हे पहिले आमदार आहेत की त्यांनी लेटर पॅडवर या ठिकाणी आपल्याला समर्थन दिलं. आणि मी त्यांना विनंती करेल की ते सत्तेतले आमदार आहेत, तर त्यांनी तिथे बोलायला सर्वांशी बोलू शकतात, पण त्यांचं हक्काचं ठिकाण म्हणजे अजितदादा. तर आपण अजितदादांना या ठिकाणी ही भूमिका स्ट्रॉंगली मांडून हा प्रश्न सोडवावा एवढीच विनंती.